राम राम, शुभ सकाळ. तुमचं Fouji farmingमध्ये सहर्ष स्वागत आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर आपण काल आता घोडा आणि बारूद मिसाळला अल्बोमार दिलं होतं, ते बघू शकता तुम्ही अल्बोमार. आपण त्यांना एक एक बॉटल सकाळी पाजली होती आणि त्याच्यानंतर आपण मग त्यांना दोन तास खायला काही दिलेलं नाही सकाळी, म्हणजे एकदम अनुषा पोटी पाजलं होतं. आणि त्याच्यानंतर आपण एक एक ब्रोटॉन ब्रोटॉनची बॉटल आणली. तर आपण बारूची तब्येत खराब असल्यामुळे आपण बारूदला ब्रोटॉन चालू केले. तर ब्रोटॉनमुळे बघूया आपण तब्येतीत कसा फरक पडतोय का, काय होतंय का, कारण थोडीशी आपल्याला बारूची तब्येत वाढवणं खूप गरजेचं आहे. तिची तब्येत जरा कमीच आहे, बघूया आपण काय होतंय. आणि त्याच्यानंतर तुमच्याकडे काही सजेशन असेल तब्येत वाढवायसाठी बारूची तर तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. पायलट आहे आपला, पायलट जर आपण मोकळा सोडला ना तर फुल स्पीडनं तो घरी जातो, पण आज गेलेला नाही, आज लवकर सोडला होता त्याच्यामुळे हळूहळू जात होता. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता तो असा डायरेक्ट सोडल्यानंतर रानातून घरी जातो. आपण या ठिकाणी बघू शकता आता दोघांचे तयार झाले, पाणी वगैरे ठेवले. बारूद काय पाणी प्यायला, मिसाईल पाणी प्यायला, शिंगाला कलर दिलाय आणि बारूदचं नाव लिहिलेलं आहे. तर आता बघूया, आता पूर्ण तयार झाले, आता गाडी आली की आपण भरून घ्यायची आहेत आणि त्याच्यानंतर बघा पुढची प्रोसेस काय आहे ते. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता आपण आता बारूद आणि मिसाला भरलेला आहे आणि आता थोडा वेळात एक दहा मिनिटानंतर देवाला आपण गाडीत घ्यायचं आहे. आणि आता आपण चाललेलो आहे, मार्गस्थ होतोय रस्त्यानी आणि आद्या वरती बसलाय ड्रायव्हर आहे, आद्या खतरनाक गाड्या कुठं पण चाऱ्यात घालतो, कोणाला ड्रायव्हर पाहिजे असेल तर सांगावा.
परी लई मस्ती करते, सकाळचं उठला उठवा येताना सगळ्याला चावत बसती. आणि रात्री आमच्या इथे बिबट्या आला आला त्याच्यामुळे जरा बराच वेळ लागला झोपायसाठी. आता आपण खुराक वगैरे ठेवून घेतला बैलासनी आणि आता थोडंसं त्यांच्या नाक्या वगैरे त्या गरम पाण्यामध्ये भिजवायच्यात, तर तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये.
तर खुराक ठेवून झालेला आहे दोघांचा. तर आपण आता त्यांना रानात घेऊन जाऊन बांधूया. जे जे ब्रोटन आहे ते आपण आपली खुराक आहे खिलार कावचा त्याच्यामध्येच टाकून आपण क-, त्यांना ब्रोटन पाजलेलं आहे. तर या ठिकाणी दोघं तुम्ही बघू शकता उभे आहेत, आता खाल्लेलं आहे. मिसाईला रात्रीच ठेवलं होतं फक्त ब्रोटन. आणि बारूद काय असं खातो कसं पण इसकुटून देतो खाद्य त्याचं. तर हा बारूद आहे. तर बघूया आपण आता आपण आता यांना रानात बांधून येऊया. आपण सर्वात पहिल्यांदा पायलटला बांधून येणार आहोत, कारण पायलट एकत्र ती तिथे जाताना लई त्रास देते ती. हे असं करतो बघा त्याला घेऊन जाताना, त्याच्यामुळं ह्याला पहिल्यांदा एकट्याला घेऊन जायचा आणि मग दोघांना परत येताना घेऊन यायचं. आता रानात बांधूया. आता पाणी थोडासा पेला ह्यो ह्यो असा गवात खात असतो जाताना सारखा, त्याला पोटात त्याची आग पडली काय माहिती काय झालं, राक्षस घुसला असतो. रात्री तरी सुटून गेला होता झाडात आणि त्याच्यामुळे आता त्याचं पोट भरलेलं आहे तरी त्याला समाधान नाही. बघूया आपण.
तर आपण या ठिकाणी घोडा बांधलेला आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. पाणी आता कमी होत चाललेलं आहे. तर ही घोडा बांधलेली जागा आहे. खूप छान मोठं गवत होतं, तो खूप चांगला खातो, खाण्यापिण्याचा काही विषय नाही त्याचा. आणि ही सकाळचा वातावरण आहे, तुम्ही बघू शकता सगळं हिरवं झालेलं आहे, खूप छान असं. आणि ही आपलं नवीन शेड आहे आणि इथंच आपलं घर आहे. तर आता आपण मिसाईल आणि बारूदला घेऊन येऊया, त्याच्यानंतर त्यांना आपण बांधूया आपण इथं, म्हणजे आपल्याला दहा वाजेस तर त्या आल्यानंतर परत पाणी पाजून परत बदलून बांधता येतील. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता या दोघांना घेऊन आलो आपण. तर आपल्याला काय वरून व्हिडिओ बनवता आला नाही, कारण लई ताप देतात दोघं एकमेकांच्या अंगावरती उड्या मार बिड्या मारत बसतात ती. आता यांना आपण बांधूया चांगलं गवत बघून आणि मग नंतर चेंज करूया. तर थोडासा हलका पाऊस पण यायला चालू झालेला आहे. मला वाटतं आज मोसम बघून कालपासून जास्तच पावसाचा मोसम होता, तर आज भरपूर पाऊस पडेल अशी अपेक्षा आहे. बघूया काय होतं ते. तर आपण या दोघांना इथं बघू शकतो बांधलेलं आहे मिसाल आणि बारूदला. तर आता दहा अकरा वाजता येऊन त्यांना पाणी वगैरे पाजून चेंज करूया आपण परत, आणि त्याच्यानंतर बघूया काय करायची प्रोसेस ती. तर इथं पाणी वगैरे भरपूर आहे, पावसाचं वातावरण तर आहेच. या ठिकाणी दोघांना बांधलेलं आहे, चांगलं गवत वगैरे खात आहेत. बघूया दहा वाजता पाणी वगैरे प्यायल्यानंतर बसून जातील. त्या कुरोलीच्या मैदानावर आपण गेल्यानंतर आपलं पहिल्यांदा बारूद आणि मोन्याबाई पळाला, तर चांगली गाडी पळाली. बारूदची ताकद कमी असल्यामुळं गाडी काही बांधलेली नव्हती बैलावरती, अशीच मोकळी पळवली, पण ठीक आहे चांगली पळत होती. पाच नंबरला गाडी उतरली. आणि मिसाईल आणि देवाची गाडी जी आहे ती मिसाईलला पण नऊ नंबर तासावरून खाली नेली ना आठ नंबरवर पळवली. देवा ज्या तासावरून खाली जातो त्याच तासावर पळतो, त्याच्यामुळे त्यानं नऊ नंबरवर गाडी ओढायचा प्रयत्न करत होता खालूनपासूनच, पण त्याच्यामुळे गाडीला काही जास्त स्पीड लागलेलं नाही. आणि त्याच्यानंतर आपण मग परत बेचाळीसमध्ये आपली गाडी पळाली बारूद आणि मिसाईल आठ नंबर तासावरती. चांगली गाडी पळत होती, स्पीड बीड चांगलं होतं. ड्रायव्हर काय पहिल्यांदा बसला होता आधी, त्याच्यामुळे काय एवढं काय खास हान मारता आलं नाही गाडी त्याला, पण तासाने व्यवस्थित गाडी पळत होती. कारण आम्ही याच्या आधी एकदा ट्रायल केली तर बारूद मिसाईला बाहेर ओढून घेऊन जायचा, आता बारूद आतनं टाकला होता, त्याच्यामुळे काय गाडी व्यवस्थित गेली ना, आतमध्ये बारूद फाटीमध्ये काही उतरलेलं नाही. चांगली गाडी पळाली. प्रयत्न करूया आपण घरचा साज पळवायचा, कारण वायदीचा विषय खूप मोठा आहे. कोणाचा जरी बैल असला, छोटा जरी बैल असला तरी वायदी मागतात माणसं पाच दहा हजार रुपये, किंवा त्यांचा जाण्या येण्याचा खर्च, पावती वगैरे हे जरी म्हटलं तर पाच सात हजार रुपये खर्च होऊन जातो. तर बघूया आपला घरचा साज आपण लवकर तयार करूया आणि आपण घरचा साज पळवायचा खूप जास्त प्रयत्न करायचा आपल्याला. तोपर्यंत आपला मिसाईल जोपर्यंत चांगला व्यवस्थित मोठा होत नाही तोपर्यंत आपल्याला बाहेरच्याच बैलांसोबत पळावं लागेल.